लाडकी बहीण योजनेमध्ये पुरुष काही लाभार्थी आढळून आलेले आहेत, काही कारवाई होणार?
हे का, मी आपल्याला सांगतो की त्या महिन्यातले पण लाडक्या बहिणीचे पैसे आम्ही रिलीज केलेले आहेत, ते त्यांच्या अकाउंटला जातील. ही योजना ज्यावेळेस आणली त्यावेळेस अतिशय चांगल्या भावनेनी ज्या गरीब महिला आहेत त्यांना काही ना काही आपल्याला कशी सहकार्य करता येईल म्हणून ती योजना आणलेली आहे. त्याच्यात मधल्या काळामध्ये पण तुम्ही बघितलं, काही जण नोकरी करणाऱ्यांची पण नावं आली. जसं जसं एक एक गोष्टी लक्षात येत आहेत तसं तसं आम्ही ती नावं कमी करतोय. आता पुरुष लोकांची यायचं काही कारणच नाही. जर आलेली असतील तर ही योजना पुरुषांची करता नव्हती. त्यांना मागं जर पैसे गेलेले असतील तर ते पैसे आम्ही वसूल करू. जर त्यांनी मदत केली नाही तर वेळ पडली तर लाडक्या बहिणीच्या योजनेचा गैरफायदा घेऊन जर कुठल्या पुरुषांनी ते पैसे मिळवण्याचा प्रयत्न केलेला असेल तर त्यांच्यावर आम्ही ॲक्शन पण घ्यायला मागं पुढे बघा.
आताच तुम्ही पाहिलेलं आहे, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच अर्थमंत्री अजित पवार यांनी लाडकी बहीण योजनेबद्दल ऑगस्टच्या हप्त्याबद्दलची संपूर्ण माहिती त्यांनी दिलेली आहे. त्यांनी तर स्पष्टपणे सांगितलेलं आहे की त्यांनी ऑगस्टच्या हप्त्याबद्दलची जी रक्कम आहे, हा जो लाभ आहे तो त्यांनी महिला व बालविकास विभागाकडे त्यांनी हस्तांतरित केलेला आहे. तर पहा, लाडक्या बहिणींना आता ऑगस्टच्या हप्त्याबद्दलचे जे 1500 रुपये आहेत ते नक्की कधी मिळणार, या महिन्यात मिळणार का पुढच्या महिन्यात मिळणार, तर याबद्दलची सविस्तर माहिती आपण व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला एक लाईक तर नक्कीच करायचा आहे. तर पहा, लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये कधी मिळणार, तर याबद्दलची एक मोठी अपडेट समोर आलेली आहे, एक मोठी बातमी समोर आलेली आहे, तर ते आपण पाहणार आहोत. तर पहा, काल 27 ऑगस्ट रोजी गणरायाचे आगमन झालेलं आहे. तर या निमित्ताने लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 1500 रुपये येतील असं आपल्याला वाटत होतं, परंतु कालचा दिवस इथं संपलेला आहे आणि आज 28 तारीख इथं उजळलेली आहे. पहा, म्हणजेच आज 28 ऑगस्ट आहे. तर आज आपण हा व्हिडिओ इथं तयार करत आहोत. तर पहा, 28 तारीख येऊन थांबलेली आहे. महिना संपायला अवघी 3 ते 4 दिवसच इथं उरलेले आहेत. तरीही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती अजूनही ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये अजूनही त्यांना मिळालेले नाहीत. पहा, सर्व लाडक्या बहिणी इथं आतुरतेने ऑगस्टच्या हप्त्याबद्दलची वाट पाहत आहेत. तर ऑगस्टचा हप्ता नक्की कधी येणार असा प्रश्न आता त्यांच्या लाडक्या बहिणींच्या मनामध्ये इथं निर्माण झालेला आहे. तर पहा, लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 31 ऑगस्ट रोजी हा 1500 रुपयाचा जो हप्ता आहे तो जमा होणार का, याची देखील माहिती आता समोर येत आहे. तर पहा, 25 ऑगस्टला हरितालिका व्रत आहे, त्यामुळे या महिन्यात 3 सण येत आहेत. म्हणजेच 27 ऑगस्ट रोजी गणपती रायाचं आगमन होतं, 25 ऑगस्ट रोजी हरतालिका होती आणि 31 ऑगस्ट रोजी गौरी घ्या, असे 3 सण ह्या महिन्यामध्ये येत आहेत. तर महिलांना या सणासाठी पैशांची नक्कीच गरज भासणार आहे. तर त्यामुळे लाभार्थी महिलांना लाडकी बहीण योजनेच्या जो हप्ता आहे, ऑगस्ट महिन्याची जी इन्स्टॉलमेंट आहे, तर ही त्यांना नक्की ह्या महिन्यातच मिळणार का, का या पुढच्या महिन्यात म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये त्यांना ऑगस्ट महिन्याचा लाभ मिळणार, असा प्रश्न आता त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. पहा, सर्व लाडक्या बहिणी आतुरतेने ऑगस्टच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. तर ऑगस्ट महिन्याचा हप्ता नक्की कधी येणार? तर पहा, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे हे स्वतः ट्विट करत लाडकी बहीण योजनेचा हप्ता वितरित करण्यापूर्वी माहिती देत असतात, हे सर्वांना माहीत असेलच. पहा, त्यानंतर लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता वितरित केला जातो. जुलै महिन्यात आपण पाहिलेलं होतं, त्या महिला व बालविकास मंत्र्यांनी त्यांच्या ट्विटरच्या माध्यमामधून सांगितलेलं होतं की रक्षाबंधनाच्या दिवशी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हा जुलै महिन्याचा हप्ता देण्यात येणार होता. रक्षाबंधन 9 ऑगस्ट रोजी झालेला आहे, परंतु रक्षाबंधना दिवशी म्हणजेच ऑगस्ट महिन्यामध्ये जुलै महिन्याचा लाभ हा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती प्राप्त झालेला होता. आता सर्व लाडक्या बहिणींचं लक्ष हे ऑगस्ट महिन्यात लक्ष लागलेलं आहे. तसेच पहा, लाडक्या बहिणीला ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा हप्ता एकत्रित येणार अशी देखील माहिती समोर येत आहे. तुम्हाला काय वाटतं, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा लाभ एकसोबतच येणार का, हे तुम्हाला काय वाटतं? ही प्रतिक्रिया तुमची नक्कीच इथं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायची आहे. तर पहा, कोणत्या दिवशी लाडक्या बहिणींच्या खात्यात ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचे 3000 रुपये जमा होण्याची शक्यता वाटत आहे, तर याबद्दलची एक मोठी माहिती समोर आलेली आहे, ती देखील आपण इथे पुढे पाहणारच आहोत. पहा, लाडकी बहीण योजनेत अजूनही ऑगस्टचा हप्ता महिलांच्या खात्यात जमा झालेला नाही. दरम्यान ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र येण्याची शक्यता इथं वर्तवली जात आहे. पहा, फक्त शक्यता वर्तवली जात आहे, म्हणजेच याबद्दलची अजूनही अधिकृत घोषणा झालेली नाही, म्हणजेच फक्त शक्यता वर्तवली जात आहे. ज्या दिवशी ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा हप्ता एकत्रित येईल अशी अधिकृत घोषणा होईल, त्या दिवशी नक्कीच दोन्ही महिन्याचे मिळून 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पाहायला मिळतील, त्यांच्या खात्यावरती जमा केले जातील. लाडक्या बहिणींच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होत आहेत की ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी मिळणार? ऑगस्ट महिना संपायला अवघे 3 ते 4 दिवस इथं उरलेले आहेत, तरीही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती अजूनही पैसे जमा झालेले नाहीत. ऑगस्टचा हप्ता लांबणीवर जाणार का, अशी देखील शक्यता आता लाडक्या बहिणीला वाटत आहे. तसेच ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचे पैसे एकत्रित येणार का, हा देखील प्रश्न आता त्यांच्या मनामध्ये पडलेला आहे. म्हणजेच त्यांना वाटत आहे की आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये एक सोबतच दोन्ही महिन्याचे मिळून 3000 रुपये जमा होतील. तर पहा, असे वेगवेगळे प्रश्न लाडक्या बहिणींच्या मनामध्ये आता निर्माण होत आहेत. महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी खास लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. पहा, गरीब आणि होतकरू महिलांसाठी लाडकी बहीण योजना ही सुरू करण्यात आलेली आहे, हे सर्वांना माहीत असेलच. पहा, लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांचे आता ऑगस्टचा हप्ता कधी येणार याकडे लक्ष लागलेलं आहे. दरम्यान ऑगस्ट महिना संपायला अवघे 3 ते 4 दिवस उरलेले आहेत, परंतु अजूनही ऑगस्टच्या हप्त्याबद्दल कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. ऑगस्टचा हप्ता लांबणीवर जाणार का, असा देखील प्रश्न आता विचारला जात आहे. तसेच ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा हप्ता एकत्रित येण्याची देखील शक्यता इथं वर्तवली जात आहे. पहा मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी देखील असू शकते. जर दोन्ही महिन्याचे मिळून 3000 रुपये हे पुढच्या महिन्यात येत असतील तर ही सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी इथं म्हणावी लागणार आहे.
पहा, लाडक्या बहिणींना ऑगस्ट आणि सप्टेंबरचे पैसे एकत्र येणार. पहा, हा प्रश्न त्यांच्या मनामध्ये पडलेला आहे, परंतु याबद्दलची अधिकृत घोषणा झालेली नाही. गेल्या अनेक महिन्यांपासून लाडकी बहीण योजनेचा हप्ता लांबणीवर जात आहे. म्हणजेच या महिन्याचा हप्ता पुढच्या महिन्यामध्ये येत आहे, पुढच्या महिन्याचा हप्ता त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये दिला जात आहे. दरम्यान या महिन्यात देखील हप्ता पुढे जाणार का असा प्रश्न विचारला जात आहे. आणि जर हा हप्ता लांबणीवर गेला तर 2 महिन्याचे पैसे एकत्र येऊ शकतात. पहा, म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे तो जर पुढच्या महिन्यामध्ये गेला तर नक्कीच दोन्ही महिन्याचे मिळून 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केले जाऊ शकतात. याबद्दल अजूनही अधिकृत घोषणा झालेली नाही, परंतु नक्कीच याबद्दल अधिकृत घोषणा होण्याची देखील शक्यता इथं वर्तवली जात आहे. पहा, लाडकी बहीण योजनेमधून अपात्र ज्या महिला होत आहेत त्याचीही कारणं आहेत. तर पहा, तुमच्याबद्दलचं कारण कोणतं आहे का? तर लाडकी बहीण योजनेमधून ज्या अपात्र होत आहेत, ज्या निकषात बसत नाहीत, तर त्याची कारणे खाली घेतलेली आहेत. तर पहा, पहिलं कारण आहे, लाडकी बहीण योजनेत ज्या महिलांनी निकषाबाहेर जाऊन लाभ घेतलेला आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. पहा, म्हणजे ज्या महिला निकषात बसत नाहीत तरीही त्यांनी लाडकी बहीण योजनेचा अर्ज करून लाभ घेतलेला आहे त्यांना आता इथून पुढे लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला जाणार नाही. दुसरं कारण आहे, ज्या महिला 21 ते 65 वयोगटात बसतात त्यांनाच या योजनेचा लाभ मिळतो. म्हणजेच 21 वर्षापासून ते 65 वर्षापर्यंत ज्या महिलांचं वय आहे फक्त त्याच लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ इथं दिला जाणार आहे. पहा, तिसरं कारण आहे, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपये असायला पाहिजे. म्हणजेच 2.5 लाखांच्या आत ज्या लाडक्या बहिणींचं उत्पन्न आहे फक्त त्यांनाच लाडकी बहीण योजनेचा लाभ इथं दिला जाणार आहे. पहा, पुढचं कारण आहे, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी ह्या सरकारी कर्मचारी नसल्या पाहिजे. म्हणजेच ज्या लाडक्या बहिणी या योजनेसाठी अर्ज करत आहेत त्या सरकारी नोकरीमध्ये किंवा सरकारी कर्मचारी नसायला पाहिजेत. पहा, पुढचं कारण आहे, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या कुटुंबाकडे 4 चाकी वाहन नसायला पाहिजे. म्हणजेच त्यांच्या घरामध्ये 4 चाकी वाहन नसायला पाहिजे. पहा, पुढचं कारण आहे, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या कुटुंबाने करदाते नसायला पाहिजे. म्हणजे जो टॅक्स आहे, जो कर आहे तो त्यांनी नाही भरायला पाहिजे. अशाच लाडक्या बहिणी या योजनेसाठी पात्र असणार आहेत. ज्या टॅक्स भरतात, ज्या कर भरतात त्या या योजनेसाठी आता अपात्र असणार आहेत. पहा, पुढचं कारण आहे, जर तुम्ही या निकषामध्ये बसत नसाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. पहा, म्हणजे जर तुम्ही या 6 निकषामध्ये बसत नसाल तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकणार नाहीत. परंतु जर तुम्ही या सहा कारणाचा, 6 नियमांचं जर तुम्ही पालन केलेलं असेल तर नक्कीच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे हे शेवटपर्यंत मिळत राहणार आहेत. तसेच पहा, अंगणवाडी सेविका अपात्र महिलांच्या घरी जाऊन अर्जांची पडताळणी करणार आहेत. त्यातून ज्या महिला अपात्र ठरतील त्यांचा लाभ आता इथून पुढे थांबवला जाणार आहे. पहा, म्हणजे ज्यांनी कोणी आत्तापर्यंत लाडकी बहीण योजनेचा लाभ हा चुकीच्या पद्धतीने घेतलेला आहे त्यांना खोटी माहिती भरून त्यांनी लाभ घेतलेला आहे, त्यांना आता लाभ इथून पुढे मिळणार नाही. त्यांना आता या योजनेतून अपात्र केलं जाणार आहे आणि त्यासाठी नक्कीच अंगणवाडी सेविका ह्या लवकरच त्यांच्या घरोघरी जाऊन पडताळणी करणार आहेत आणि त्यांना या योजनेतून अपात्र ठरवणार आहेत.